आपण पाहणार आहोत हैदराबाद A P M C Malakpet येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. हैदराबादमध्ये आज पंचेचाळीस ट्रक कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक एखाद दुसरे वक्कल चौतीसशे पस्तीसशे रुपये या भावाने विकले गेली, तर गोळे कांदे तेहतीसशे चौतीसशे रुपये, मोक्कल साईज बत्तीस तेहतीसशे रुपये, मीडियम एकतीसशे बत्तीसशे रुपये, गोल्टा अठ्ठावीसशे तीन हजार रुपये, गुलटी पंचवीसशे सत्तावीसशे रुपये, तर चोपडे पंचवीसशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत चोपड्यांना बाजारभाव आज हैदराबाद ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.